अशी कशी गाडी जाईल?
हा, कुठं आहे ते? हा,
दोन आहेत पण एक पण दिसतंय, पण एक आता कुठं आहे ते काय
धर त्याला, एक आहे ते धर.
इकडे आहे, इकडे. नाही दिसत नाही आता. आता इकडे गेले हे. खालून दिसते इथून जर पुढं काठी मारून नसते.
तिथंच आहे, तिथंच गेले कुठे तर.
हा, तिथंच गेले. तिकडं आलं नाही, तिथंच आहे पायातून. यातनं येऊन, ह्यातनं येऊन परत यातनं येऊन आणि परत तिथे गेले.
ते इथं खेळायला ते उशीर एक तासभर झालं.
पण आता एक तिथे दिसलं होतं, तिथनं आत गेले, तिथनं खाली गेले.
बाहेर आल्याशिवाय काय करायचं आता?
ते जरा दोन काढायचं.
एवढं काढू शकणार नाही आपण.
हा नाही, लगेच काढतो जरा, काढ.
काढताय का सगळी? काढतो म्हटलं तर गावेल त्याच्यात. 2 मिनिटात काढतो म्हटलं तर मग त्यातला एक जरी धरला तर ते खेळणार नाहीत, पुन्हा तुम्हाला त्रास नाही.
हा, एक गावल मला, एक तर दिसतंय, एक काय दिसलं नाही.
लागेल श्रद्धा साईडला.
ट्रॅक्टर काढ, ट्रॅक्टर काढ.
एकदम त्या त्या थापणे जाते का बघा.
श्रद्धा मोहर ट्रॅक्टर जाऊन दे जरा, मोहर या.
ए, चल, ए, चल, ए, तिला पकड.
मामा तळ लावा, तिथला तळ करा मोकळा. ते वड कागद भैया ते टाकून दे तिथं साईडला तो.
बाया.
सध्या त्याकडलं त्या लाकडावर सावलीत उभार दिसतंय आलेले इकडं.
जरा हे काढ की. मग ते बघायला आले, ती बघत नाही, ती बघते तिथे.
त्या तिकडे आत गेले.
होतं का मग तुम्ही म्हणला तसं ते साप गेलेला नाही.
श्रद्धे
आईला तुम्ही
की मोबाईल पकडा.
काय करायचं आता? एक तर धरला पाहिजे, ती समाधानी होणार का?
अहो, तुम्ही राव डायरेक्ट ओळखलं तिथे होल आहे का होलात गेले.
मग रोज आपण तोच धंदा करतोय.
नाही तरी पण अहो माहित पाहिजे ना आता. मग तर उगाच आपण पाणी घालवले.
त्याला धर ग.
मी म्हणतो उगाच घालवले त्यात पाणी.
मी तुला सांगितलं किती मिनिटाला येणार?
दुसरा मिनिट.
कुणाची बारक्याची काय तुझ्या आहे ना? ए त्याला दे ग, दे.
दादा झाले दरवाजा गाडी लावून तुम्ही म्हणलं साप तर निघाला
बास आता एक राऊंड इथं उंदरं खायला.
मी म्हणतो उगाच त्याच करणार आहे आपण.
त्याला मैदानात घे बाळा. दुसरा येतोय का बघूया.
मोठं आहेत ना.
तुझा अंदाज आहे ना दुसरा त्यातच आहे, माझा अंदाज त्यातच आहे. ते गौरवला दे ग, गौरवला दे. या गौरव खाली, गौरवला धरायचा आहे, तो सारखा म्हणतोय.
हो. चावल चावल.
वकार होती मित्रांनो, वकारीत साप आल्यामुळं रेस्क्यू करावा लागला. त्याला काहीतरी आण, ठिक्क तर आण गौरव.
हे ठिकाण ठिकाण ठिकाण.
दत्ताभाऊ काढावं कुठं अडकलं. थांब दत्ताभाऊ काढतात. धरा देस तोंड ओढून काढा दत्ताभाऊ त्याला. आम्ही 100% सांगतोय, साप वाडा की लाकूड कुठं वाडा. मैदानात हो बाळा, अडकतेस ते. किती मोठा साप झालाय बघा इथं खाऊन उंदरं ते मशानवर, भयंकर मोठा झालाय.
ए पोता नाही, सिद्धांत पोता की.
ए सिद्धांत, होय सिद्धांत.
आता तुमच्या इथली उंदरं कोण खाणार दत्ता भाऊ? हे उंदरं खायचंच मशन आहे. तुमचं कसं लाकडं खायचं कापायचं मशन आहे, तसं हे उंदरं खायचंच मशन आहे. मांजर तुमची भीती दूर व्हावी. एक गेल्यानंतर दोन्ही खेळणार नाहीत ना. आता तिने एक पकडला श्रद्धानं, आता काय अडचणच नाही.
आणि दुसरं काय त्रास देत नाही.
दुसरं काय जाते निघून. आता काय करतंय का? पाहिजे असलं तर हे पण ठेवतोय आम्ही. पाहिजे का? हे त्याला दे की त्या दत्ताभाऊंच्या पोराला धर काय.
पाय नसते. बाबा.
अजून तुझ्या एक खाली आहे वाटतं.
आता राहून देते हो भैया, त्याच्यापासून काही धोका नाही.
हा.
दत्ताभाऊ ते तोंड धरा, श्रद्धा ते धरतात. गौरव धर म्हटलं तर धर नाही, त्याला लय धरायची इच्छा होती साप.
चावते नाही काका?
नाही चावत रे, वाटतंय ते. ती तशी उडी मारल्यावर तुम्हाला वाटते ना चावायला आलं, नाही येत तसं.
झालं.
श्रद्धा.
मी म्हटलं पेट्रोल असले असतं तर नसल पण.
अजून जरा पेट्रोल टाकल्यावर दुसरं निघाल का?
रोज आम्ही ह्योच धंदा करतोय हो. हे साप आमची पण इच्छा आहे की तुमच्या जवळ राहावे, तुमच्या भीतीपोटी रेस्क्यू करायला लागले. आमची इच्छा मस्त आहे. उंदरं खाणारे साप आहेत, मन्यासारखे साप वाढत नाहीत, नाग वाढत नाहीत तिथं हे साप राहिल्यावर.
वाढत नाहीत का यामुळं?
हे पूर्ण कर ग.
दोन धामण होते इथं. आम्हाला काय दोन दिसले नाहीत. आलो तेव्हा इथं लाकडं होती, त्याच्यामध्ये गेलेली. इथं सावली आहे झाडाची, त्याच्या खाली म्हणजे जायला असा जागा आहे बसायला, तिथे गेलेले. पाणी सोडल्यानंतर ते एक त्याच्यापैकी बाहेर आलेले, धामण आहे मोठा. आणि अजून एक कुठेतरी असेल इथं, पण नाही सापडणार आता. तरी पण 5 मिनटं थांबून ट्राय करून जायला पाहिजे, कारण इथं लाकडाचे वखारे आणि इथं बरीचशी म्हणजे माणसं वगैरे असतात, भितात ना, त्याच्यामुळे पकडणं गरजेचं होतं. आणि एक तरी सापडलेलं आहे आणि एक सापडला महत्त्वाचं म्हणजे ह्यांची थोडी तरी भीती कमी झाली. तर दुसरा काय आला दिसला तरी पण दिसेल, नाही तर नाही पण सापडणार पण नाही असं पण होईल. आणि हा धामण होता, याला व्यवस्थित पकडलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा.
या सर्वांचं मनापासून अभिनंदन. लाकडाचे मशीन असल्यामुळे, इथं अडखळ असल्यामुळं प्रत्येकाने सावधगिरी घेणं. दत्ताभाऊंचं अभिनंदन, त्यांनी न इजा पोचवता त्या सापाला वाचवल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.